आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
शेकडो कार्यकर्त्यांच्या समक्ष जाहीर नागरी सत्कार समारंभ संपन्न. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस रोजी खानापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्रास मंजुरी दिल्यामुळे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर, भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार, आटपाडी तालुका अध्यक्ष दादासाहेब हुबाले, राजेंद्र माने, शुभांगी सुर्वे, संग्रामनाना माने, डॉक्टर हजारे, मेजर भगत व भारतीय जनता पार्टीचे दोन्ही तालुक्यातील कार्यकर्ते आणि खानापूर तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने या सत्कार सोहळ्यासाठी हजर होते. खानापूर येथील सत्कार सोहळा संपल्यानंतर चंद्रकांत दादा पाटील यांनी थेट आपला ताफा विटा येथील माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिव भाऊ पाटील यांच्या बंगल्यावर जाऊन त्यांना सदिच्छा भेट दिली. यावेळी विविध शैक्षणिक सामाजिक विषयांवर सविस्तर चर्चा झाली. आदरणीय दादांच्या मार्गदर्शनातून शिक्षण आणि विकासाचे नवे क्षितिज खुले होत आहे. खानापूर येथील छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र सुरू करण्यासाठी लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टची अपॅक्स पब्लिक स्कूलची जागा विनाशुल्क भाडेतत्वावर देण्याबाबत चर्चा देखील झाली. यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी लोकनेते हनुमंतराव पाटील साहेब यांच्यापासून चालत आलेली ही परंपरा तुम्ही जोपासली असे कौतुकही केले. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
जन पडळकरांनी मागणी केलीच आहे, तर मी आता बोलायला तरी सुरुवात करतो. या विद्यापीठाचं मी जरा थोडं शिक्षकाप्रमाणे समजून सांगणार आहे, कारण बऱ्याच वेळेला काय मिळालं हे आपल्याला कळतच नाही. तर विद्यापीठ आपलं जे आहे ते कोल्हापूर, सांगली, सातारा असं तीन जिल्ह्याचं विद्यापीठ आहे. आधी चार जिल्ह्याचं होतं, सोलापूर होतं. मग सोलापूर जिल्ह्याचं वेगळं विद्यापीठ आपण काही शिंदे त्यांना मुद्दाम बोलवून आणलं, कारण विरोधकांचं असंही म्हणणं असेल कशावरून झालं, कारण म्हणजे काल शासनाचा निर्णय पण घोषित झाला, त्याचं प परिपत्रक निघालं. पण मी मुद्दाम शिंदेना असं म्हटलं या आणि सगळ्यांसमोर मांडला. त्यांनी अतिशय सोप्या शब्दात मांडलं आहे. आता त्याहीपेक्षा सोप्या शब्दामध्ये दोन मिनिटात मांडून मी माझं बोलणं संपवेन. मग थोडं गोपीचंदजींच्या अन्याय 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 असं जर तो म्हणतोय की आमच्यावर अन्याय झाला, आमचा बॅकलॉग म्हणजे आम्हाला इतरांपेक्षा कमी दिलं, त्यावर बोलतो. पण प्रामुख्याने पहिले ह्या उपकेंद्रावर आपण बोललं पाहिजे. जसं मी म्हटलं की काल शासनाचा निर्णय पण झाला. शैक्षणिक सुविधा काय काय मिळणार आहे, तर विद्यापीठाचे डिग्री आणि डिप्लोमा अभ्यासक्रम स्थानिक पातळीवर उपलब्ध करणं. बहुधा जूनमध्ये त्याची सुरुवात करू की विद्यापीठाच्या नवीन काही कोर्सेसना आपण सुरुवात करू. आता सुरू काय करू ते मी सांगितलं की आपलं सगळं व्यवस्थात्मक काम जे आहे ते त्यासाठी आपल्याला कोल्हापूरच्या चकरा मारायला लागणार. पण लवकरात लवकर म्हणजे जूनमध्ये अभ्यास केंद्र, प्रयोगशाळा, संगणक, इंटरनेट सुविधा, ग्रंथालय, ई लर्निंग साहित्य लगेच एक सुरू करतोय, त्याला डिस्टन्स एज्युकेशन म्हणतात. आता हे आजोबा तुमचं वय काय? हां, आता वय सांगायला हरकत नाही, गेलं आपलं घर. तरुण तरुण सांगत नाही. तर अडुसष्ट वयामध्ये ह्यांना समजा वाटलं की आपल्याला एखादी डिग्री मिळवायची, हे कुठे एखाद्या कॉलेजमध्ये जाणार, तर त्याला ऑनलाईन शिकणं ज्याला म्हणतात, दूरस्थ कॉरस्पॉन्डन्सने, त्याची सुविधा आपण लगेच करणार. त्यामुळे इथे बसणारे आमच्या आजी पण शिकू शकते, काही जायचं नाही शा कॉलेजमध्ये, तर रोज आपल्याला त्याच्या नोट्स येणार घरी, परीक्षा द्यावी लागणार, असं अनेक गोष्टी या लगेच सुरू करतो आहोत. आत्ता तात्पुरत्या कमिटी जी आली त्यांनी चार भाड्याच्या जागा सुचवल्या. त्यातली बहुधा लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टची जागा आपण भाड्याने घेऊ. त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की बाबा एवढं मोठं काम झालं तर आम्ही भाडंही घेणार नाही, आणि चांगलं झालं. तर ते अगदी येत्या आठ दिवसात पंधरा दिवसात सुरू करू. आणि पुढच्या जूनमध्ये जवळजवळ विद्यापीठामधल्या सगळ्याच गोष्टी इथे उपलब्ध आहेत असं करू. तुम्हाला कल्पनाही येणार नाही इतका मोठा निर्णय गोपीचंद पडळकरांनी सरकारच्या मानेवर बसून करून घेतलेला आहे. बऱ्याच वेळा आपल्या घरात जे पिकतं ते आपल्या घराच्या दारामध्ये गल्लीमध्ये विकलं जात नाही, तर त्याची आपल्याला किंमत नसते. पण एक फार मोठा निर्णय गोपीचंद पडळकरांनी करून घेतला आहे. ही जी जोडगोळी आहे त्याला ढवळ्या पोळ्या आम्ही म्हणतो, एक सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर हे सारखं मंत्रालयात फिरत असतं, ह्या मंत्र्याकडे जा, त्या मंत्र्याकडे जा, हे पत्र दे, ते पत्र दे, कंटाळतात लोक. आता ते ईश्वरपूर झालं ना, ते मी कंटाळलो म्हणून झालं. ते समोर आलं की मी म्हणतो ईश्वरपूर, तर हो ते करा की हो. पण ते समोर आले की आमचं ऑफिस म्हणायचं ईश्वरपूर, आणि मी म्हटलं बा जा बाबा, तू माझ्या मागे लागू नको, अधिवेशन संपण्याच्या आधी मी निर्णय करतो. त्यामुळे अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हा निर्णय घोषित झाला आणि मग त्यांचा जीव भांड्यात पडला, चला ईश्वरपूर झालं. विद्यापीठ व्हावी तसं युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनचा आग्रह आहे.
युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन म्हणजे काय, तर संपूर्ण देशातली जवळजवळ एकोणीस हजारपेक्षा जास्त कॉलेजेस ज्यांना परवानग्या देणं, त्यांना मदत करणं, त्यांना सूचना देणं असं काम दिल्लीत बसून ते करतात. त्यांचा मूळ प्रस्ताव आहे की प्रत्येक जिल्ह्याचं तुम्ही वेगळं विद्यापीठ करा. तर कधी होईल तेव्हा होईल. तिकडे तिकडे पण झालं. नागपूर विद्यापीठामधून आपण गडचिरोली जिल्हा जो आदिवासी जिल्हा आहे, नक्षलवादी जिल्हा आहे, तो बाजूला काढला आणि गडचिरोली आणि चंद्रपूर असं दोन आदिवासी नक्षलवादी जिल्ह्यांचं एक विद्यापीठ केलं, गोंडवाना विद्यापीठ. मूळ नागपूर विद्यापीठ हे थेट बुलढाण्यापर्यंत होतं, त्याचे दोन भाग केले. नागपूर विद्यापीठामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा असे जिल्हे तिकडे घेतले आणि अमरावती जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा असं घेतलं. असं हळूहळू एका जिल्ह्याला एक विद्यापीठ होईल, पण तोपर्यंत तीन जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांना काही झालं की कोल्हापूर, काही झालं की कोल्हापूर, तर त्याला मधला मार्ग काय काढता येईल का, त्याला म्हणतात उपकेंद्र. ते विद्यापीठच असतं, त्या विद्यापीठाचं उपकेंद्र. दोन टप्पे करावे लागतात. पहिला टप्पा लगेच सुरू करतो, म्हणजे मागणी गोपीचंदजीने म्हणाल्याप्रमाणे अनेकांची होती, पण दोन टप्पे करायला लाग मागणी अनेकांची होती. आपण खानापूर, भवानीपूर, तुम्हाला एकदा लॉजिक समजून द्यायला लागेल ना, भवानी का. त्यामुळे मला काही अडचण नसल्यामुळे मी भाषणामध्ये यापुढे भवानीपूर म्हणतो, पण त्याचं गॅझेट जर व्हायचं असेल, सरकारी निर्णय व्हायचा असेल आणि पुढे सगळ्या सरकारी कामात खानापूरच्या ऐवजी भवानीपूर व्हायचं असेल, तर जसं सदाभाऊ खोतने मेहनत घेतली, तगडी मेहनत घेतली, हो सदाभाऊ, की ईश्वरपूर होण्यासाठी सगळं लॉजिक तुम्ही कागदावर उतरवलं, सगळे जुने संदर्भ उतरवले, किंवा त्या जो उल्लेख गोपीचंदजींनी केला की रायगड हा आपला जो किल्ला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराज राज्याभिषेक झाला, ते ज्या गावात येतं त्या गावाचं नाव निजामपूर होतं, ते आपण आता बदललं, कारण लॉजिक लावलं की रायगड किल्ला ज्या गावात आहे त्या गावाला निजामपूर असं काय म्हणतात. तसं भवान भवानी नगर, भवानीपूर म्हणण्यासाठी लॉजिक त्यांनी द्यावं. अनेकांची मागणी होती, आपण भवानीपूरला दिलं. त्याच्यामध्ये पहिला टप्पा आपल्याला प्रत्येक वेळेला मार्कलिस्ट आणायची, मार्कांमध्ये चूक झाली, अशा सगळ्या कामासाठी जे जावं लागायचं ते आता एक महिन्याभरात जावं लागणार नाही. आत्ता जे बोलले त्या गदारोळात तुम्हाला कळलं नाही. विद्यापीठामध्ये तीन महत्त्वाच्या पोस्ट असतात, कुलगुरू, प्रकुलगुरू आणि रजिस्ट्रार. रजिस्ट्रारने प्रामुख्याने ज्याला ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतात, व्यवस्थापन म्हणतात, ते बघायचं असतं. कुल
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.